नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया इयत्ता दहावी भाग 2 मधील सराव संच 3.1 मधील पहिला प्रश्न. तर सोबतच्या आकृतीत केंद्र C असलेल्या वर्तुळाची त्रिज्या 6 सेंटीमीटर आहे. रेषा AB या वर्तुळाला बिंदू A मध्ये स्पर्श करते. या माहितीवरून खालील प्रश्नांची उत्तरे द्या. तर याच्यामध्ये आपल्याला 4 प्रश्न विचारले. त्यातला पहिला प्रश्न आहे, कोन CAB चे माप किती अंश आहे व का? तर मित्रांनो, स्पर्शिका त्रिज्या प्रमेयानुसार वर्तुळाच्या कोणत्याही बिंदूतून जाणारी स्पर्शिका तो बिंदू केंद्राशी जोडणाऱ्या त्रिज्येला लंब असते. म्हणजे CA ही त्रिज्या या स्पर्शिकेला लंब आहे, म्हणून कोन CAB हा 90 अंशाचा आहे. म्हणजे कोन CAB चं माप 90 अंश आहे. तर दुसरा प्रश्न आहे, बिंदू C हा रेषा AB पासून किती अंतरावर आहे? तर प्रश्नातच सांगितलं आहे की वर्तुळाची त्रिज्या ही 6 सेंटीमीटर आहे व CA ही सुद्धा एक त्रिज्याच आहे, म्हणून बिंदू C हा 6 सेंटीमीटर अंतरावर आहे. म्हणजे बिंदू सीचं माप CAचं माप 6 सेंटीमीटर आहे. आणि तिसरा प्रश्न विचारला आहे, जर डायमेन्शन ऑफ AB 6 centimetre म्हणजे ABचे अंतर हे 6 सेंटीमीटर आहे, तर डायमेन्शन ऑफ BC काढा. म्हणजे काय सांगितलंय की जर AB हे अंतर 6 सेंटीमीटर असेल तर BC हे अंतर काढा. म्हणजे त्रिकोण CAB हा काटकोन त्रिकोण आहे, कारण की कोन A हा काटकोन आहे, तो स्पर्शिका त्रिज्या गुणधर्मानुसार काटकोन आहे. मग इथे आपण पायथागोरसचे सूत्र वापरू शकतो. तर त्रिकोण CAB मध्ये पायथागोरसच्या सूत्रानुसार कर्णवर्ग बरोबर पहिल्या बाजूचा वर्ग अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग. मग इथं कर्ण काय आहे? BC आहे. BC चा वर्ग अधिक पहिली बाजू AC चा वर्ग अधिक दुसरी बाजू AB चा वर्ग. तर BC वर्ग बरोबर 6चा वर्ग अधिक 6चा वर्ग. तर 6चा वर्ग आहे 36 आणि 36 अधिक 36 म्हणजे BC वर्ग बरोबर 72. तर BCचे 72चे डायरेक्ट वर्गमूळ निघत नाही, म्हणून आपण त्याची काय करू, फोड करूया. म्हणजे BC बरोबर वर्गमूळ चिन्हात 72. तर BC बरोबर आता ह्याची फोड करताना आपण कसं करू शकतो की 36चं वर्गमूळ निघतंय म्हणून 36 गुणिले 2 हे 72 असते, म्हणून वर्गमूळ चिन्हात 36 गुणिले 2. आता 36चं वर्गमूळ किती आहे 6, म्हणून 36ला जर बाहेर घेतलं तर किती होईल 6, 6 वर्गमूळ चिन्हात 2 सेंटीमीटर. म्हणजे BCचं माप आहे 6 वर्गमूळ चिन्हात 2 सेंटीमीटर. तर चौथा प्रश्न बघूया. कोन ABCचे माप किती अंश व का? तर आपल्याला माहिती आहे की त्रिकोण CAB हा काटकोन आहे व त्रिकोणाच्या दोन्ही बाजू ह्या 6 सेंटीमीटर आहेत, म्हणजे त्या एकरूप आहेत. तर ज्या काटकोन त्रिकोणाच्या दोन्ही बाजू एकरूप असतात तो समद्विभुज काटकोन त्रिकोण असतो व त्यांचे दोन्ही कोन हे 45 अंशाचे असतात, म्हणून कोन ABC हा 45 अंशाचा आहे. तर आपल्याला गणित सोडवताना त्याचे गुणधर्म लक्षात ठेवायचे आहेत, म्हणजे गणित आपल्याला आपोआप लक्षात येईल. म्हणजे वर्तुळाचे गुणधर्म, त्रिकोणाचे गुणधर्म, चौकोनाचे गुणधर्म हे जर तुम्हाला माहीत असतील तर तुम्हाला या प्रकारची गणिते म्हणजे काहीच वाटणार नाहीत सोडवताना. या आपल्या चॅनलवरती ही सगळे गुणधर्म सांगितले आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिली आहे, तर ते जाऊन बघा. व अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे येणारे सर्व व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. तर तुम्ही कोणताही सराव संच सोडवण्या अगोदर सर्व गुणधर्म वाचून व समजून घ्या व मग सराव संच सोडवायला घ्या. व वर्तुळासंबंधी संपूर्ण माहिती असलेला व्हिडिओ बघण्यासाठी वरती आय बटनवरती क्लिक करा. यामध्ये वर्तुळासंबंधी सर्व बेसिक माहिती तुम्हाला मिळेल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ समजला असेल तर कमेंट करा. धन्यवाद.